आगामी लोकसभा निवडणूक आणि सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरात पोलिसांनी रूट मार्च तसंच दंगा नियंत्रणाची रंगीत तालीम केली. पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप यांच्या मार्गदर्शनात एस डी पी ओ बैसाने, शहर पोलीस ठाण्याचे ठाणेदार सतीश चौरे, अवधीतवाडी पोलीस ठाण्याचे ठाणेदार नरेश रणधीर, लोहारा ठाणेदार यश- यशोधरा मुनेश्वर यांच्यासह सहाय्यक अधिकारी, एकोणचाळीस कर्मचारी, सी I C एफचे दोन अधिकारी, चाळीस कर्मचारी, एस आर पी एफचे एक अधिकारी, बावीस कर्मचारी आणि होमगार्ड असे एकूण चौदा अधिकारी आणि एकशे चौपन्न कर्मचारी. सर्वात आधी महात्मा फुले चौकात दंगा नियंत्रणाची रंगीत तालीम करण्यात आली. यानंतर महात्मा फुले चौक, शिवाजी चौक, गांधी चौक, मेन लाईन टांगा चौक, सुवालाल चौक, गुजरी चौक, कळंब चौक, शारदा चौक, वंदे मातरम चौक, फुल मार्केट, जाजू चौक, दत्तात्रय चौकापर्यंत रूट मार्च काढण्यात आला.
का एखादा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर तो कशा प्रकारे हाताळला जाईल यासाठी एक राईल राईट कंट्रोल प्रॅक्टिस जी आहे की ड्रिल आहे, ही आपण इथे घेतली आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचं हानी किंवा नुकसान काही झालं नाही आहे. आपण योग्य प- पद्धतीने ही जी प्रॅक्टिस आहे ही आज घेतलेली आहे आणि आपलं संपूर्ण जे काही फोर्स आहे हे आगामी सण उत्सव व लोकसभेच्या नि- अ, निवडणुकीच्या अनुषंगाने आपली जी तयारी आहे ती परिपूर्ण झालेली आहे. या अनुषंगाने एक राईट कंट्रोल ड्रिल आपण इथे घेतली.